आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक.
जिल्हा परिषद शाळा भरवीर खुर्द प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ही बातमी सविस्तरपणे बघण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. IGATPURI आज रोजी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा भरवीर खुर्द येथे आज सव्वीस जानेवारी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी, शिक्षक, पालक सर्व उपस्थित होते. तसेच गावातील पोलीस पाटील रमेश टोच, माजी सरपंच रामभाऊ सारुक्ते, तसेच शिक्षण समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब सोनवणे, शिवाजी काजळे, बंडू शिंदे तसेच गावातील सर्व नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच शाळेतील लहान मुलांनी गाणे, नृत्य सादर केले. तसेच गावातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शाळेतील सर्व कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन करून घेणारे व सर्व क्षेत्रात आवड असणाऱ्या शिक्षिका म्हणजे श्रीमती वैशाली वालझाडे मॅडम यांना भरवीर गावातील लहान मुलांपासून ते वृद्ध माणसांपर्यंत ओळखतात. सर्वांच्या परिचयाच्या वालझाडे मॅडम शाळेत सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. त्या जिल्हा परिषद शाळा भरवीर खुर्द येथे आल्यापासून सर्व लहान मुलांना शिक्षणाची ओढ निर्माण झाली आहे. खेडेगावातील एक मनोगत व्यक्त करण्यात आले आहे. तालुका प्रतिनिधी भास्कर सारुक्ते, Jee News Marathi, IGATPURI.